नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज निघालो आहे रत्नागिरीला आपल्या रॉयल एनफिल्डच्या शोरूमला, कारण काकांची गाडी सर्व्हिसिंग करायची आहे, तीच घेऊन जातो आहे तिकडे. तर बघा, हे काका आहेत आणि हीच गाडी आता आपण घेऊन जाणार आहे रत्नागिरीला. गाडी चालवायला तर मजा येतेच, पण आज न्यायची आहे सर्व्हिसिंगला. तर बघा म्हणजे कोकणात सध्या आंब्याचा सीझन जोरात आहे आणि बहुतेकशी कलमं आले आहेत. हे बघा, आंबे आता थोड्या 15-20 दिवसात तयार होतील. तर म्हणजे गाडी तर सर्व्हिसिंगला दिली आहे, आता साधारण 2 ते 3 वाजतील, तोपर्यंत खाली मामाकडे जाऊन येतो आहे. गणपती पण आला, गणपतीच्या पाया पडून येतो. आणि हा बघा, इकडे आहे रॉयल एनफिल्डचा शोरूम. आपण साईटला गॅरेज आहे तिथे दिलं आहे सर्व्हिसिंगला. आणि मित्रांनो, आता मी आहे कुवारबावच्या दरम्यान. आणि बघा, इकडे सेकंड हँड गाड्या मिळतात, फोर व्हीलर. बघा, एकदम लाईनच्या लाईनच लागलेले आहे इकडे. आणि बघा, इकडे आहे डीमार्ट. डीमार्टच्या जवळ आलो आता आपण. सगळीकडे रस्त्याचेच कामं चालू आहे. आणि बघा, हे इकडे ठोकळे बनवतात आणि हे ठोकळे समुद्रात जे आहे टाकतात ना, ते बघा हे इकडूनच बनवून येतात. हे मिऱ्यावरती सगळे वापरतात. तर फायनली आता आपण पोहोचलेलो आहे मामाकडे. आणि बघा, शिवम राहिला होता. शिवम, घरी येणार आहेस तू? येणार आहे घरी? तर मंडळी, आता मामाकडे आलोय आणि बघा, इकडे मामाचे रामफल बघायला आलोय. जबरदस्त असे रामफल लागलेत. आणि मामाने बघा रामफलीच्या खाली एक राखणदार, हा बघा, वांदर येतात भरपूर म्हणून कुत्राच बांधून ठेवलाय. रामफल लागलेत, आता ऊन आहे त्याच्यामुळे काही दिसत नाही जास्त.
नाही काय.
हे बघा, एकदम घडाने लागलेत रामफल.
काढली किती तिकडली चांगली.
त्याची राखण करायला बघा डॉग आहे खाली. वांदर भरपूर येतात, काय ठेवत नाही जास्त, त्याच्यामुळे लागलेत पण जबरदस्त गे.
हे बघ वरनं. वर बघ जवळ सगळं. हे बघ वाट.
हा, जवळून जाऊन बघा, जवळून. हे बघा, जवळून बघा, जबरदस्त दिसत आहेत. तयार पण झालेत बहुतेकशी.
तर मंडळी पाहिलीत, रामफलं एकदम जबरदस्त तयार झाले आहेत. खायला पण एकदम टेस्टी असतात आणि मार्केटमध्ये आहे ना त्यांना पैसे पण जास्त मिळतात. त्याच्यामुळे मामा जास्तीत जास्त मार्केटमध्ये येऊन सेल करतात. आणि आता वरती पूजा वगैरे झाली आहे, महाप्रसादाची वेळ झाली आहे आणि आता तिकडे पूजेच्या पाय पडून महाप्रसाद करून घेतो.
बाप्पा गर्दी अशी गर्दी अशी गर्दी गर्दी.
तर मंडळी महाप्रसाद तर झाला घेऊन, मस्त महाप्रसाद झाला होता. आणि आता निघालेलो आहे खाली नदीवरती शिवमाईसोबत आणि मामा आहेत. भाजी केली होती तिकडे मामाने, आता संपत आले, थोडीशी काय राहिली असेल, बघूया काय किती आहे. नदीला अजून पाणी आहे हो बऱ्यापैकी.
बरं आहे. आता पुढच्या बारा असतो.
ए बघ बघ शिवम, शिवम बघ, आता गेला होता, नीट पाय टाक.
चौकाशी पुढे नाही टाकायची.
वरती अडवलं, बंधारा घातलाय का?
ते थोडासा जास्तीवर पाणी
छातीवर आहे.
हा.
आणि आम्ही आंघोळ करायची म्हणून जायला पाहिजे होतं.
आता पाणी ना पोहला असतो, पोहायला झकासच आहे.
होय बघ,
माहिती आहे ना दादा, इथे एकदा आलेली ती.
हा वरतून पण जाऊन बघून येऊया मस्त पैकी.
हो.
कशा गणपतीला.
हो, होतात ना उद्या अर्धे लावले
तर बघा हे इकडं थोडीशी भाजी लावली आहे, इकडे खाली पालेभाजी लावले,
कोथिंबीर.
कोथिंबीर पण आहे ना. बघा इकडे लाल माठ लागलाय आणि इकडे आहे कोथिंबीर.
वाली संपले आज होते ते हे
वाली संपल्या आहेत.
त्या बारीकच्या खाली खायला ना.
वांदरांनी खाल्ली नसते.
वर भातावर होते.
आणि हे बघा प्रवेशद्वार कसं सजवलंय. इकडे कंदील बिंदील सगळं.
वारतात राक्षसाचं तोंड घालून इथे बसवटी केली.
हा <laughs> ए जीव हे बघ कोण आहे ते, खाली काय तुला तोंड राक्षसाचं आहे बघ. हे बघा रक्षण करते इथं समोर गेटवर बसवले बाबांनी, भारी भारी बनवलं आहे. <laughs> हे बघ सगळी बावली बघ शिवम कशी लावले इकडे.
बघ कंदील नावर किती ते बघितलं का?
हे बघ बावली बघ.
मग पावली म्हणजे काय?
आणि हा आहे आशियाना बेड.
ते झोप येतात आता बेडवर.
बेड बघा कसा आहे तो जबरदस्त असा. बघ शिवम आराम कर तिथं, बघ मस्त वाटतंय, हवा बिवा कशी लागेल.
मच्छर डासावतात म्हणून मच्छरदाणी लावायची मग. असं बरं आहे सगळं सिस्टीम केली.
सजवलाच भारी आहे एकदम, रंगीबेरंगी सगळ्या पिशव्या बघ.
बघ आता आला नव्हतास ना शिवम इकडे?
हम्म.
आलो.
कधी?
आलो.
गेल्या वर्षी.
सुकल्या ना
असे झालं म्हणजे.
इकडं वाले हे सगळं शेतीचं सगळं आपल्या इथं जे भाजीवालं सामान. आणि हा बघा मस्तपैकी झाडू बांधलेला आहे मामाने,
गावची झाडू.
गावठी झाडू. कशा विकता त्या?
50 रुपये एक.
50 रुपये एक. आणि झाडू पण बघा एकदम मजबूत आहेत.
माझी उंची मस्त आहे.
<laughs> मला वाकून जायला लागतं.
वर हा
<laughs>
हवा जरा भर वाता पडवर आमचा. झालं, संपलं.
यंदा ठेंगणा केला वाटतं तुम्ही.
नाही, तेवढा काय इकडे केली, इकडे चहाची पाती, अननस 50 रुपयाने घेतली.
काय मी एकदा इकडे ही चहापात हे बघा बाजारी केली आहेत, जबरदस्त लागले. घड पण मस्त आहे, फक्त वांदराने ठेवली पाहिजे. तर बघा मंडळी, जबरदस्त अशी बाग केलेली आहे आणि चांगलं उत्पन्न सुद्धा या बागेतून मिळतं. वाकून जायला लागतं, भरपूर ठेंगणा झाला.
नाही, उंचीवाल्याला ते वाटतं, आम्हाला काय नाही, आम्ही सुखात जातो.
आणि शिवम तुझं डोकं घालूया काय?
तुझा
डोकं घालू. आता रेडी होतोय. राक्षसाचं तोंड घालून पकड, हातान पकड डोकं. या कर, या या.
त्यांनी कर.
<laughs> मस्त बनवलं हेल्मेटचं एकदम.
बघ, अननस आली की.
तर म्हणजे आता भाजी तर बघितलीत. आता बघा इकडे सगळे लागलेले आहेत अननस आणि लागायला सुद्धा सुरुवात झाली आहेत, चांगले आलेत वरती.
नाही, पुढे खाल्ली नाही सकाळी.
इकडे पण रामपोला बारीक आहे अजून.
खाल्ली ती.
आणि गणपतीसाठी बनवलेत ना, एक नंबर.
हा, बंद. त्या म्हणजे कॉन्ट्रॅक्ट आमचा आम्हीच बनवलेलं.
हा
1 लाख रुपये घेतले कॉन्ट्रॅक्टर. भराबिरा
सीन जबरदस्त वाटतं इकडे बसायला बिसायला नाही संध्याकाळचं पण.
किती माणसं येतात बघ.
हे बघा इकडे पाणी.
इकडे वर आहे ना पाणी, एवढा आहे शेत.
हा हा
इकडे छोटा आहे.
इकडे आंघोळ केली असते आपण मस्त की शिवम.
होय.
हे बघा इकडे अननस आहे, सुरुवात झाली आहे. आतमध्ये भरपूर आहे सगळं, काटेर आहे, आत काय जाता येणार नाही. आणि अशी आपली ही नदीतली सफर सुद्धा घडली याच्यातून. हे बघा इकडे कोयनी ठेवलेल्या आहे, मरणाच्या कोयनी आहे बघा.
वर आज आज एकूण 12 आहे.
हा बघा कोयनी किती आहेत त्या, खेकड्याच खेकड्या.
असं एवढे गावले होते.
<laughs>
गेले ते सगळे मामा विजयचं खाली बंद झालं.
आहे काय?
आता बोलत नाही, पाणी कमी आहे.
होय, वरच्यावर. फायनली आपल्याला गाडी मिळाली, सर्व्हिसिंग एकदम ओकेमध्ये झालं. मंडळी बघा, मस्तपैकी सावले आहे, मस्तपैकी थांबलो, गाडी तर भेटलेली आहे. आणि आता आपला ब्लॉगचा एंड होतो मित्रांनो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि तुमच्या मित्रांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.